भारतीय जनता पार्टी कोरपना तालुक्याच्या वतीने आज इथं वीज बिल आंदोलन करण्यात आलेलं आहे. कारण की महाराष्ट्र सरकारने घोषणा केली होती कोविड काळातील वीज बिल 3 महिन्याचं माफ करू म्हणून, तर आजपर्यंत माफ केलेलं नाही आणि त्यांनी त्याचा मोबदला म्हणून भरमसाठ बिल वाढवून पाठवलेलं आहे. वीज बिल वाढलेलं आहे. तरी मी या सरकारला विनंती करतो की आज गोरगरीब कचाट्यात सापडलेला आहे, रोजगार नाही, कोणताही रोजगार नसल्यामुळे सर्व बेरोजगार झालेले आहे. तरी मी या कटबोळ्या काँग्रेसला आणि उद्धव ठाकरे सरकारला विनंती करतो की त्यांनी हे वीज बिल त्वरित माफ करावं, अन्यथा यानंतर सुद्धा आम्ही बहुत मोठं आंदोलन छेडू, असा इशारा या प्रसंगी आम्ही देत आहोत.